Zee Marathi वाहिनीवर डिसेंबर महिन्यात लक्ष्मी निवास ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. ही मालिका रात्री आठ ते नऊ अशी एक तास प्रसारित केली जाते. या नव्या मालिकेसाठी काही दिवसांपूर्वी झी मराठी वाहिनीवर महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले होते. यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजेच अक्षरा अधिपतीची Tula Shikvin Changalach Dhada या मालिकेची वेळ बदलण्यात आली होती. Tula Shikvin Changalach Dhada ही मालिका झी मराठी वाहिनीवर तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी प्रसारित झाली. सुरुवातीला ही मालिका रात्री आठ वाजता प्रक्षेपित केली जायची. आठ वाजताच्या स्लॉटला या मालिकेला टी आर पी सुद्धा चांगला मिळत होता. यानंतर अक्षरा अधिपतीच्या मालिकेचा टी आर पी काहीसा कमी झाला. त्यामुळे लक्ष्मी निवाससाठी या मालिकेची वेळ बदलून रात्री साडेदहा वाजता करण्यात आली होती. तर आता लवकरच वाहिनीवर तुला जपणार आहे ही थ्रिलर मालिका सुरू होणार आहे. तुला जपणार आहे ही मालिका सतरा फेब्रुवारी पासून रात्री साडेदहा वाजता प्रसारित केली जाईल असा प्रोमो समोर येताच आता अक्षरा अधिपतीची मालिका संपणार का अशा चर्चा सर्वत्र रंगू लागल्या होत्या. अखेर आता सर्व चर्चांवर पडदा पडला असून Tula Shikvin Changalach Dhada या मालिकेची वेळ पुन्हा एकदा बदलण्यात आली आहे. व्हॅलेंटाईन डे निमित्त Tula Shikvin Changalach Dhada या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. यामध्ये अक्षरा अधिपती भांडण संपवून एकमेकांची भेट घेताना दिसत आहे. याशिवाय अक्षरा आपल्या नवऱ्याला गरोदर असल्याची गुड न्यूज सुद्धा देते. हा प्रोमो संपताच आता मालिका रात्री साडेदहा ऐवजी अकरा वाजता प्रसारित केली जाईल अशी माहिती मिळते. तर येत्या सतरा फेब्रुवारी पासून नव्या मालिकेसाठी हा बदल करण्यात येणार आहे. Tula Shikvin Changalach Dhada ही मालिका आता प्रेक्षकांना सोमवार ते शनिवार रात्री अकरा वाजता पाहता येणार आहे. Tula Shikvin Changalach Dhada या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.